नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज झालेला पूर्व माध्यमिक शिष्यवर्ती परीक्षा येतात आठवीचा दुसरा पेपर तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता मराठीचा आपण त्यात इंग्रजी इंग्रजी या विषयाची आपण उत्तर उत्तर तालिका पाहणार आहोत पहिला प्रश्न आहे फाइंड द नंबर ऑफ कॉमन लॉन्स इन द सेंटेंस सेंटेन्स एम्परर आस्क द मॅन टू एक्सप्लेन लॉइन याचा पर्याय क्रमांक दोन उत्तर बरोबर आहे बघा तीन दुसरा प्रश्न फिलिंग द ब्लँक्स विथ प्रॉपर मॉडेल व्ह शोइंग पॉसिबिलिटी इट इज याचा पर्याय क्रमांक एक किंवा पर्याय तीन बरोबर होऊ शकतो त्याच्यामध्ये थोडासा डाऊट आहे पण जास्तीत जास्त शक्यता मे आहे ह्याची आहे त्यानंतर तिसरा प्रश्न चूज द करेक्ट ऑल्टरनेटिव्ह ह्याचा बघा पहिला ऑप्शन इथं बरोबर आहे दर्थ रेवर्स अराउंड द सन पुढचा प्रश्न choose the correct sentence of past perfect tense option the headmaster had spoken to the students how option is barobar option choose correct alternative he said to him please wait till please wait here till I return As a 3rd option he requested him to wait there till he return ha barobar choose the correct alternative to fill fill in the blank

बिटवीन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह याच्यामध्ये एक्सप्रेस वे तीन नंबर आठव्या प्रश्नाचा तिसरा ऑप्शन बरोबर आहे नववा प्रश्न बिलो इज द नोट टू ग्रँड मदर टू इज टू हर ग्रँडसन सन द नोट विथ द करेक्ट ऑप्शन याच्यामध्ये नव याचा चार चौथा ऑप्शन मेडिसिन्स हा बरोबर आहे दहावा प्रश्न फाईंड द करेक्ट अल्टरनेटिव्ह ऑफ एस एम एस ऑफ अंडरलाइन वर्ड अनिकेत सेंट मेसेज टू हर मदर लेट स्टॉक टू मारो ह्याचा ऑप्शन क्रमांक दोन टू मारो हा बरोबर आहे अकरावा प्रश्न कंप्लीट द फॉलोइंग स्लोगन चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह रिस्पेक्ट द नॅशनल फ्लॅग अँड अँथम इट स्ट्रेंथन्स द नॅशन पर्याय क्रमांक एक बरोबर आहे इथं नंतर बारावा प्रश्न हा पॅसेजवरचा प्रश्न आहे व्हॉट इज द वर्ल्ड फेमस इन आसाम याचा पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे आसाम टी तेरावा प्रश्न पुढचा प्रश्न आसाम इज द लँड बिटवीन ब्युटिफुल व्हॅलीज ऑफ ब्रह्मपुत्रा अँड बराक रिव्हर्स ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे इथं पुढचा प्रश्न आहे तेरावा आसाम इज द लँड बिटवीन ब्युटिफुल व्हॅलीज ऑफ ब्रह्मपुत्रा अँड बराक रिव्हर दुसरा ऑप्शन बरोबर आहे बघा चौदावा प्रश्न फाइंड आउट अल्टरनेटिव्ह विच इज नॉट मेन्शन इन द पॅसेज माय टेरिटरी इज लश अँड फर्टाईल विथ वेटलँड ऑर्कड्स ई स्टेट अँड सिलिक फॉरेस्ट टेन पास ह्याचा पर्याय क्रमांक एक ड्राय लँड्स बरोबर आहे त्यानंतर पुढे एक पंधरावा एक पॅसेजवरचा प्रश्न आहे तर पंधराव्याचा चूज करेक्ट अंटरेटिव्ह बुक बोअरवोट इज लाईक गेस्ट इन द हाऊस पर्याय क्रमांक चार बरोबर आहे येते पुढचा प्रश्न सोळावा कंप्लीट द वेट थिंग्ज वि यू कॅन नॉट डू विथ द बुक बॉअरवोट बुक्स ह्याचा ऑप्शन क्रमांक दोन आहे कॅन नॉट मार्क ऑन इट सतरावा प्रश्न चूज टू करेक्ट अल्टरनेटिव्ह ऑफ द्याचा पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे हिज ब्रदर वॉज गिव्हन अ नाईस गिफ्ट बाय ऋषिकेश नाईस गिफ्ट वॉज गिव्हन बाय हिज ब्रदर बाय ऋषिकेश पुढचा प्रश्न अठरा द ड्युरेशन ऑफ एक्झामिनेशन इज वन आवर फोर्टी मिनिट्स द एक्झामिनेशन बिगिन्स ऍट इलेवन एम इट एंड फोर्टी एम ह्याचा पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे एकोणीसवा प्रश्न कंप्लीट द फॉलोइंग चार्ट बाय एडिंग प्रॉपर सफिक्स टी आय तर ह्याच्यामध्ये चौथा प्रश्न ऑप्शन सेलिब्रेट सेलिब्रेशन हा बरोबर आहे पुढचा प्रश्न विसावा रीड द फॉलोइंग पेयर्स ऑफ होमोफोन्स अँड फाइंड आउट अ पेयर विच इज नॉट होमोफोन हे नॉट इथं सर्वात इम्पॉर्टंट आहे बघा त्यामध्ये तिसरा ऑप्शन ईट अँड एट हा ऑप्शन इथे बरोबर नाही पुढचा एकवीसवा प्रश्न चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह ऑफ मेनी आर विथ क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहे पुढचा बावीसवा प्रश्न गेज द मिनिंग ऑफ अंडरलाइन वर्ड मिरॅक्युलस मिरॅक्युलसचा चा मॅजिकल हा अर्थ होतो पर्याय क्रमांक तीन पुढचा तेवीसवा प्रश्न चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह टू कम्प्लीट द क्रॉस वर्ड इथे बघा दुसरा ऑप्शन एच एल हा बरोबर आहे चोवीसवा प्रश्न फाइंड आऊट रॉंगली युज वर्ड डज दे गो टू कॉलेज एव्हरी डे याच्यामध्ये पर्याय क्रमांक चार डज हे उत्तर बरोबर आहे फाइंड आऊट ऑड सेंटेन्स चूज करेक्ट ऑप्शन याच्यामध्ये बघा पर्याय क्रमांक एक हा इथं उत्तर बरोबर आहे हे एक्स आहे बाकी सगळे इम्परेटिव्ह आहे तर Thank you for watching this video.